नमस्कार, welcome to Moneyplus. आजच्या या व्हिडिओमध्ये MyMoneyplus app log in कसं करतात हे बघूया.
सगळ्यात आधी MyMoneyplus app open करा आणि लॉग इनवर क्लिक करा किंवा तुम्ही रजिस्टर्ड मोबाईल नंबर किंवा ओ टी पीने सुद्धा लॉग इन करू शकतात किंवा युजर I D आणि पासवर्डनेही लॉग इन करू शकतात. इथे तुम्ही फॉरगॉट पासवर्डवर क्लिक करा आणि तुमचा लॉग इन I D टाका. जनरली लॉग इन I D हा तुमचा रजिस्टर्ड मेल I D असतो. जर तुम्हाला तुमचा लॉग इन I D माहीत करून घ्यायचा असल्यास आम्हाला मेल किंवा मेसेज करा. इथे सबमिट केलं की तुम्हाला पासवर्ड रिसेटची लिंक ईमेल I डीवर येईल. ही लिंक ओपन केली की तुम्हाला इथे नवीन पासवर्ड सेट करता येईल. त्यानंतर ॲपवर जाऊन लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून ॲप ओपन करता येईल. इथे तुम्हाला हव्या असलेल्या टाईपचा स्क्रीन लॉक सिलेक्ट करता येईल, जेणेकरून ॲप ओपन करण्यासाठी नेहमी पासवर्डची गरज पडणार नाही. जर तुम्हाला काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you for watching this video.